Babasaheb, डोळे मिटून मी एक कल्पना करतो. जर तुम्ही नसता तर आज माझं, आपल्या सगळ्यांचं आयुष्य कसं दिसलं असतं? किती अंधार असता, किती अन्याय गिळत बसलो असतो आपण सगळे. म्हणूनच माझ्यासाठी महापरिनिर्वाण दिन म्हणजे शोकाचा दिवस नाहीये, हा दिवस आहे कृतज्ञतेचा. बाबासाहेब, तुम्ही फक्त संविधान लिहिलं नाही, तुम्ही आमचा पाठीचा कणा घडवलात. उभा रहा, लढ, स्वतःला घडव या शब्दांनी अवघ्या समाजाचं गुलामगिरीचं ओझं हलकं झालं. बाबासाहेब, स्वाभिमानाचा आकार कसा असतो हे तुमच्यामुळे गिरावता आलं. तरी एक प्रश्न आहे मनात बाबासाहेब, विचारू? तुमच्या आयुष्याचा तो प्रचंड भार तुम्हाला कधी जाणवायचा का हो? कारण तुम्ही काट्यातून चाललात आणि आमच्यासाठी ती वाट सरळ केलीत, स्वच्छ केलीत, मऊ केली. तुम्ही पेटवलेली ती समानतेची ज्योत आजही आमच्या मनात उजळतीये, लख्ख प्रकाश पसरवतीये. तुम्ही लिहिलेलं संविधान माझ्यासाठी फक्त पुस्तक नाहीये, ते म्हणजे तुमचा हात माझ्या खांद्यावर आहे आणि तुमचा आवाज कानात सतत घुमत असतो. शीख, संघटित हो, संघर्ष कर. बाबासाहेब, तुम्ही नसता तर मी सुद्धा मी राहिलो नसतो आणि आम्ही सुद्धा आम्ही राहिलो नसतो. आणि म्हणूनच आज या दिवशी मनात फक्त एकच भावना उसळते. Thank you so much Babasaheb. अगदी मनाच्या तळापासून धन्यवाद बाबासाहेब.